श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. मनात तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा आकांक्षा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणेच स्वामी भक्त असाल, तुमची सुद्धा स्वामींवरती श्रद्धा असेल, स्वामींवरती विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. म्हणजेच अशाच प्रकारचे स्वामी महाराजांचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन यायला मला सुद्धा प्रोत्साहन मिळेल आणि आपल्या हातून एक स्वामींचं कार्यसुद्धा छान असं स्वामी सेवेच्या प्रसाराचं प्रचाराचं कार्यसुद्धा पार पडेल आणि माझ्या अनुभवांचा फायदा तुम्हाला सुद्धा नक्की होईल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला सुद्धा एक लाईक करा आणि आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय तुम्हाला थंबनेलवर समजलाच असेल आणि समोरसुद्धा तुम्ही वाचताय की आयुष्यातील कोणत्याही संकटातून बाहेर काढेल स्वामींचा हा एक उपाय. रात्री झोपताना फक्त हे एक काम करा, तर हे अगदी खरं आहे. आता आपण स्वामी सेवेत आल्यानंतर आपण खूप सारी स्वामी सेवा करत असतो. पारायण म्हणू नका, नामस्मरण म्हणू नका, अकरा माळी अकरा माळी जप म्हणू नका किंवा अक अकरा वेळा तारक मंत्र, एकशे आठ वेळा जितकी जमेल तितकी सेवा आपण स्वामींची करत असतो. एकशे आठ पारायणसुद्धा आपण करतो. म्हणजे कसं असतं, आपल्याला आपण जेव्हा संकटात असतो तेव्हा आपल्यासमोर देवाशिवाय, आपल्या स्वाम्यांशी शिवाय कुठलाही पर्याय आपल्याला दिसत नाही. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आयुष्यामध्ये जेव्हा काहीच नाही, सगळं संपतं, सगळेजण आपला हात सोडून जातात ना, तेव्हा फक्त देव जो असतो, आपला देव असतो, आपले स्वामी असतात ना, तेच आपल्यासोबत असतात. आयुष्याचा या गोष्टीचा मी वेळोवेळी अनुभव घेतलेला आहे. फक्त आपले स्वामीच आपल्यासोबत राहत असतात. <clears throat> परंतु बऱ्याचदा असं असं होत असतं की आपण खूप सारी सेवा करतो स्वामींची आणि आपलं सेवेत मन लागत नाही किंवा आपले संकटं कमी होत नाहीत. पण जर स्वामींची सेवा तुम्हाला म्हणजे स्वामी सेवा तुम्ही करत असालच, पण जर हा एक उपाय तुम्ही स्वामींच्या समोर रात्री झोपताना जर केला ना, तर तुम्हाला त्या म्हणजे उपायाचं उपायाचा रिझल्ट लगेच मिळेल, याची मी तुम्हाला म्हणजे गॅरंटी देते. माझ्या बाबतीत अनुभव मला आलेला आहे. तर स्वामी सेवा नुकतीच सुरुवात केली आणि मला एक शारीरिक असा प्रॉब्लेम होता, एक आजार, थोडक्यात एक दुखणं माझ्या मागे सतत लागलेलं असायचं. आणि त्या गोष्टी म्हणजे स्वामींसमोर बसून मी बऱ्याचदा की नाही का की मी पारायण करणार आहे, पण प्लीज मला फरक पडू द्या, कारण कसं नवीन नवीन स्वामी सेवेत आले होते आणि तेव्हा या गोष्टी व्हायच्या की अशा अशा गोष्टी होऊ द्यात किंवा असं काही. आणि मला इतकंसं काही स्वामी सेवेविषयी माहिती नव्हतं. हळूहळू स्वामी समर्थ केंद्रात गेल्यामुळे मग हळूहळू गोष्टी माहिती होतात, पण सुरुवातीला जेव्हा स्वामी सेवा मी करायला लागली तेव्हा आणि अचानक एक दिवस माझ्या मनात आलं की इतकं आपण करतोय आणि मग आपण एकदा स्वामींसमोर बसून हा उपाय करूयात, कारण ऑलरेडी मी एक व्हिडिओ या संदर्भातला यूट्यूबवरती पाहिला होता आणि मला त्या व्हिडिओवरती का कोणाच ठाऊक मला वाटलं की मी विश्वास ठेवावा, कारण खूप सारी पारायणं करतो आपण, नामस्मरण आपलं चालू असतं, तारक मंत्राचं सा कंटिन्यू घरामध्ये चालू असतं आणि मग तरी मला वाटलं की हा उपाय आपण करून पाहूयात. आणि कसं असतं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही संकटं, काही ना काही प्रॉब्लेम्स, अडीअडचणी चालूच असतात, आजारपणं चालू असतात, कुठलीही गोष्ट. आता काहींना घर वगैरे घ्यायचं असतं किंवा काहींची नवरा बायकोची भांडणं असतात किंवा इतरही गोष्टी, अगदी साध्या साध्या संकटांपासून, अडचणींपासून मोठ्या मोठ्या अडचणींपर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही कंटिन्यू चालूच असतं. स्वामी भक्त असो नसो, प्रत्येकाला अडीअडचणी या आपापल्या कर्मानुसार त्या भोगाव्याच लागतात. पण फरक इतकाच आहे की आपण स्वामी सेवेमध्ये असताना त्याची तीव्रता कमी होत असते. याचा अनुभवसुद्धा मी स्वतः घेतलेला आहे. तर आपल्याला अगदी हा सोपा उपाय जो आहे तो रात्री झोपताना आपल्याला करायचा आहे. तर कुठला आहे तो उपाय, तर ऐका. तर आपण संध्याकाळी, आपल्या स्त्रियांना संध्याकाळी खूप सारे काम असतात, स्वयंपाक असतो, मुलांचं खाणंपिणं, घरातल्यांचं खाणंपिणं, भांडी, किचन सगळं आवरायचं असतं. तर माझ्या मैत्रिणींना एक विनंती आहे की हा उपाय करण्या अगोदर तुम्ही सगळ्या गोष्टी आवरून घ्या, कारण आपल्या बायकांचं असं असतं, काही करायला बसलो की अरे हे काम करायचं आहे, हे राहिलं, ते राहिलं, ते राहिलं, आणि मग जे काही आपण स्वामी सेवा करतोय त्यामध्ये आपलं मन लागत नाही, वेगवेगळे विचार मनामध्ये येत राहतात. आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही सगळं कराल ना तेव्हा एक निवांत क्षण असतो आपल्यासाठी. पहा, आपण संध्याकाळी जे पटकन काम आवरून आपण जेवढं शांत बसतो ना तेवढं मला नाही वाटत की दिवसभरात आपण कधीही निवांत बसलेलं असू. आता माझं तर असंच होतं की संध्याकाळचं काम आवरते मी सगळं, किचन, भांडी वगैरे, जेवणं वगैरे झाल्यानंतर सुद्धा, आणि मग त्यानंतरचा जो निवांतपणा असतो ना, जो की मी कमेंटला रिप्लाय वगैरे देणं, अशा ह्याच्यासाठी मी तो वेळ वापरते, किंवा थोडासा मुलांविषयी मुलांसोबत गप्पा गोष्टी करणं, तो वेळ मला खूप निवांत वाटतो. पण इतर मग दिवसभरात कधीही बसायचं म्हटलं तरी अरे आता हे काम आहे, आता ते काम आहे, हे मनात विचार चालू असतात. त्यामुळे संध्याकाळीच हा आपल्याला उपाय, झोपतानाच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर सगळं काम वगैरे आपल्याला जेवणं झाल्यानंतर सगळं काम आपल्याला आपलं आवरून घ्यायचं आहे. सगळं कोणाला काय पाहिजे वगैरे असेल, मुलांना झोपवा लागलंच तर, कारण मुलंसुद्धा मग कधी कधी आपल्याला, आणि पूर्ण एकाग्रचित्तेने आपल्याला हे करायचं आहे. खूप सोपा उपाय आहे, काही तामझाम नाही. तुम्हाला फक्त तुम्हाला दहा मिनटं तुम्हाला यासाठी द्यायचे आहेत. आणि हा उपाय केल्यानंतर अगदी पुढच्या क्षणी तुम्हाला खूप असं पॉझिटिव्ह वाटू लागेल. नक्की करून पहा. तर काय करायचं, सगळं आवरल्यानंतर आपल्याला जर देवाला तुम्ही संध्याकाळी दिवा लावत असाल तर थोडंसं तेल थोडंसं जास्त टाका, म्हणजे दिवा जरा तुम्ही हा उपाय करेपर्यंत दिवा राहील किंवा जायचा नाही. आणि दिवा चालू नसेल तर मग दिवा लावायचा. त्यानंतर दिवा लावल्यानंतर आपल्याला अगरबत्ती स्वामींसमोर लावायची आहे. आपल्याला आसन टाकून त्या आसनावरती बसायचं आहे.
आणि जो काही तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असेल, काहीही असेल, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला घर घ्यायचं असेल, तुमच्या नवरा बायकोची भांडणं असतील, काहीही तुम्हाला आजारपण कुठलं असेल, कुठलीही गोष्ट तुमची अडचण कुठलीही असो, सगळं स्वामींना सांगायचं आहे तुम्हाला. एक गोष्ट लक्षात घ्या, सगळं तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. तुम्हाला तुम्ही खूप दुःखात आहात, तुम्हाला रडाय रडावंसं वाटतंय, स्वामींसमोर बसले आणि तुम्हाला असं वाटतंय की अरे माझं कोणीच नाही आहे किंवा कोणी मला समजून घेत नाही, कोणी माझं ऐकून घेत नाही आणि आता मला खूप रडू येतंय, तर बिनधास्त रडायचं आहे, स्वामींसमोर रडायचं आहे. कारण स्वामी आपली आई आहे, आपली <clears throat> माऊली आहे. तुम्हाला त्या क्षणी जे वाटेल ना ते तुम्हाला करायचं आहे. कारण तो जेव्हा आपण स्वामींना आपले प्रॉब्लेम सांगत असतो, आपल्या डोळ्यांमधून जेव्हा अश्रू येतात ना, तेव्हा आपण आपलं मन हे खूप निर्मळ असतं, कोणाही विषयी आपल्या मनात द्वेष नसतो तेव्हा. आणि जो काही आपल्या तोंडून शब्द निघालेला असतो ना तो सगळा शंभर टक्के खरा असतो. आणि तोच जो निर्मळ भाव असतो ना तोच खरं तर स्वामींपर्यंत पोहोचत असतो. तुम्ही दिवसभर कितीही सेवा करा हो, ते स्वामींपर्यंत पोचणार नाही, पण हा जो निर्मळ भाव तुमच्या मनाचा आहे ना तो स्वामींपर्यंत नक्कीच पोचणार आहे. आणि इतक्या आर्ततेने स्वामींना आपल्याला हाक मारायची आहे की <clears throat> स्वामी महाराज, माझ्या आयुष्यामध्ये असे असे प्रॉब्लेम्स चालू आहेत आणि फक्त तुमचा मला आधार आहे, तुम्ही मला या संकटातून बाहेर काढा. आणि जे काही तुम्हाला स्वामींविषयी म्हणजे बोलता येईल ना स्वामींशी, त्या सगळ्या गोष्टी मन मोकळेपणानं बोलून घ्या. अगदी कुठल्याही गोष्टी तुम्ही स्वामींसमोर बोलू शकता. तुम्ही केलेल्या चुका असोत, तुम्ही केलेली चांगली कामं असोत, किंवा तुम्हाला स्वामींविषयी काय वाटतं, किंवा स्वामींनी तुम्हाला काय तुम तुमची स्वामींकडून काय अपेक्षा आहे, सगळ्या गोष्टी अगदी कशाची भीड तवा न बाळगता तुम्हाला सगळ्या गोष्टी स्वामींना सांगायच्या आहेत. आणि आता तुम्हीच माझ्या जीवनाचे पालनहार आहात. जो काही निर्णय तुम्ही माझ्या आयुष्याचा घ्याल तुम्हाला मान्य असेल, पण तो निर्णय तुम्ही जो घेताय तो निर्णय माझ्या हिताचा असावा, एवढीच फक्त अपेक्षा आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, देव आपल्याला काय पाहिजे ही गोष्ट आपल्याला कधी देत नाही, आपल्यासाठी काय चांगलं आहे ना हे आपले स्वामी आपल्याला देत असतात. त्यामुळे स्वामींच्या निर्णयावरती कधी शंका तुम्ही घेऊ नका की मला हे हवं होतं आणि स्वामींनी मला ते दिलं नाही, कारण ते पुढे जाऊन आपल्याला लक्षात येतं की हा खरंच हे आपल्यासाठी योग्य नव्हतं. आणि हा अनुभव बरेच जण घेत असतात. तर हा सोपा उपाय करायचा आहे. आणि हे बोलून झाल्यानंतर तुम्हाला जपमाळ असेल किंवा नसेल, पण अकरा माळी स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. अकरा माळी करायचाच आहे. अगदी दहा मिनिटा पंधरा मिनिटांमध्ये अकरा माळी जप होऊन जातो. अकरा माळी स्वामी समर्थ नामाचा जप तुम्हाला करायचा आहे. जपमाळ नसेल तर मोजून पंधरा मिनिटांमध्ये होऊन जातो. तर हा सोपा उपाय तुम्हाला स्वामींसमोर बसून करायचा आहे. अगदी रोजच केला तरी काहीच हरकत नाही.
किंवा जेव्हा तुम्ही खूप अडचणीत असाल तेव्हा केला तरी काहीच हरकत नाही, पण रोज केला तर तीन दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव येणारच. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही या गोष्टी करत असताना तेव्हा मूळ प्रश्न हा आहे की तुमची जर श्रद्धा असेल, विश्वास असेल तरच या गोष्टी करा. फक्त कोणीतरी सांगतंय म्हणून जर तुम्ही या गोष्टी करत असाल तर तो तर ती जी सेवा आहे, तो जो भाव आहे ना आपल्या मनातला, तो स्वामींपर्यंत अजिबातच पोहोचणार नाही. त्यामुळे स्वामींची कुठलीही सेवा करा, निर्मळ मनाने, शुद्ध अंतःकरणाने करा. स्वामी तुम्हाला आयुष्यामध्ये काहीही कमी पडू देणार नाही, तुमची श्रद्धा असेल तर करा. हे मी वारंवार सांगत असते, कारण बऱ्याच जणांच्या निगेटिव्ह कमेंटसुद्धा येत असतात की असं होत नाही किंवा तसं होत नाही. आपली श्रद्धा असेल आणि आपण खरंच संकटात असू ना, तेव्हा फक्त स्वामीच आपल्याला त्यातून बाहेर काढतात. हा खूप जणांचा अनुभव आहे. पण कदाचित काही लोक असे असतात ज्यांच्या आयुष्यामध्ये एवढं भयानक संकट आलेलं नसतं किंवा त्यांचं त्यांना गांभीर्य नसतं, ते कुणाला घाबर म्हणजे ते जे लोक असतात ते कुणाला गमवायला घाबरत नाही, असे लोक वाईट कमेंट ह्या करत असतातच. तर हा छोटासा व्हिडिओ होता, हा एक उपाय तुम्ही करून पहा. आणि हा उपाय केलेल्या दुसऱ्या क्षणाला जेव्हा तुम्ही स्वामींशी बोलाल आणि अकरा माळी जप कराल, त्याच्या दुसऱ्या क्षणी तो अकरा अकरा माळी जप संपताच तुम्हाला पॉझिटिव्ह वाटू लागेल आणि नक्कीच की मी या संकटातून बाहेर पडणारच, मी कुठल्याही संकटाला घाबरणार नाही, कारण स्वामी माझ्या सोबत आहेत. आणि ही भावना तुमच्या मनात निर्माण होणार. तुम्ही एकदा करून पहा, कारण मी स्वतः केलेला आहे, स्वतः मी अशा प्रकारे संकटातून बाहेर आलेली आहे, म्हणून मी तुमच्याशी हा अनुभव माझा शेअर करत आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.